आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नाशिक शहरामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारीत वाढ होत चालली आहे. आता शहरातील पंचवटी परिसरामध्ये किरकोळ कारणावरून एका 17 वर्षीय युवकाची हत्या करण्यात आली आहे. एका मित्राच्या वाढदिवसाच्या दिवशी केक भरवण्याच्या कारणावरून वाद झाला होता. याच वादातून युवकाची हत्या झाल्याची माहिती पोलिसांकडून मिळते. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती अशी की पंचवटीतील पेठ रोड कर्नल नगर येथील 17 वर्षीय युवकाची हत्या झाली आहे. 2 दिवसांपूर्वी मित्राच्या वाढदिवसादिवशी एकमेकांना केक भरवण्याच्या किरकोळ कारणावरून मित्रांमध्ये वाद झाला होता. हाच राग मनात ठेवून तीन अल्पवयीन मित्रांनी धारदार हत्याराने युवकाची हत्या केली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तीनही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करतायत. या घटनेमुळे पंचवटी परिसरात एकच खळबळ उडाली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.